प्रभू रामाच्या अयोध्या नगरीत भव्य मंदिराचे निर्माण कार्य सुरू आहे. 22 जानेवारीला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. मात्र त्यापूर्वी संपूर्ण अयोध्या नगरी सजवण्यात येत आहे. अयोध्येत सुशोभीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. घाटमार्गावर छोट्या छोट्या मंदिरांची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. मुख्य मार्गांवर दोन्ही बाजूला सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. अयोध्येत काम सुरू असलेले राम मंदिर हे नागर शैलीत बांधले जाते. याची लांबी 380 फूट, रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट इतकी आहे. मंदिराला 3 मजले असणार आहेत. मुख्य मंदिरात रामाची मूर्ती ठेवली जाणार आहे. मंदिरात 5 सभामंडप असणार आहेत, ज्यामध्ये नृत्य मंडप, सभामंडप, प्रार्थना मंडप, कीर्तन मंडप याचे काम सुरू आहे. मंदिर हे वाल्मिकी ऋषी, माता शबरी, महर्षी अगस्त्य यांना समर्पित केले जाणार आहे. एखादा भक्त रामलल्लाच्या दर्शनासाठी धार्मिक नगरी अयोध्येत येतो तेव्हा त्याला प्रथम हनुमानजींचे दर्शन घ्यावे लागते. त्यांच्या परवानगीनंतरच भाविकांना रामलल्लाचे दर्शन मिळते. कदाचित त्यामुळेच आता रामलल्लाचे प्रथम सेवक हनुमानजींचीही मंदिरात स्थापना होणार आहे. तीर्थक्षेत्र ट्रस्ट राम मंदिराच्या प्रवेशद्वारावर हनुमानजींची मूर्ती बसवण्याची तयारी सुरू आहे. श्रीरामाचे दर्शन घेण्यापूर्वी हनुमानजींची परवानगी घ्यावी लागते आणि राम मंदिराच्या प्रवेशद्वारावर म्हणजेच गर्भगृहाच्या पायऱ्यांवर हनुमानजींच्या मूर्तीची स्थापना केली जाईल. मात्र राम मंदिराच्या पायऱ्यांवर सनातन संस्कृतीशी संबंधित आणखी अनेक चिन्हे बनवण्यात येणार आहेत, ज्यामध्ये 2 हत्तींसह 2 सिंह आणि गरुड यांचा देखील समावेश असेल, ज्या पायऱ्यांच्या उजव्या आणि डाव्या बाजूला ठेवल्या जातील. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांनी दिलेल्या माहितीनुसार या सर्व मूर्त्या त्याच दगडांपासून बनवल्या जातील, ज्या दगडांनी रामाचे भव्य मंदिर उभा केले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.